सम्यक संबुद्ध तथागत आपल्या शुद्ध पद्धतीने निर्मालेला असा धम्म अहोरात्र प्रचार आणि प्रसार करणारा पूजनीय भिक्खू संघ, अशा सर्वश्रेष्ठ अशा त्रिरत्नांना प्रथमतः त्रिवार मी अभिवादन करतो, ज्यांच्या महान आणि असीम त्याग प्रभावामुळे आपल्याला जो हा असा अनमोल बुद्ध धम्म लाभला आणि ज्यांच्यामुळे आपल्याला हे एवढे मोठे वैभव प्राप्त झाले, असे भारतीय राज्यघटनेचे एकमेव शिल्पकार विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाच्या अशा धम्मक्रांतीमुळे संपूर्ण जीवनाला समर्पित करून आज कार्तिकी पौर्णिमेच्या निमित्ताने आज पंचशील बुद्धविहारामध्ये आलेले बौद्ध उपासक उपासिका, पंचशील विचारमंचचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते सर्वांच्या प्रती मी सद्भावना मंगलमैत्री व्यक्त करतो. आणि कार्तिकी पौर्णिमेच्या निमित्ताने महत्त्व काय आहे हे मी थोड्याशा शब्दामध्ये तुम्हाला स्पष्ट करून सांगतो. आता आपला वर्षावासाचा कार्यक्रम तीन महिन्याचा संपलेला आहे. आषाढी पौर्णिमा ते आश्विनी पौर्णिमा, म्हणजे बौद्ध धर्मामध्ये प्रत्येक पौर्णिमेला किती महत्त्व आहे हे मी आज थोडंसं शब्दात स्पष्ट करतो. आता आपला आपण आषाढी पौर्णिमा ते आश्विनी पौर्णिमा मध्ये भाद्रपद पौर्णिमा आले, अशा तीन पौर्णिमेचा आपण वर्षावासाचा कार्यक्रम इथे घेतला आहे, बुद्ध आणि धम्म त्या ग्रंथ वाचनाचा. त्याच्यानंतर आश्विनी पौर्णिमा ते कार्तिकी पौर्णिमेच्या मध्यंतरी आपल्या बौद्ध पद्धतीने कठीण चिवरदानाचा कार्यक्रम हा होत असतो आणि ह्या महिन्यात पूर्ण कंप्लेट प्रत्येक ठिकाणी भिक्खू संघ कठीण चिवरदानाला बौद्ध उपासक उपासिका यांना निमंत्रित करून आणि हा कठीण चिवरदानाचा कार्यक्रम पार यशस्वी पार पाडत असतात प्रत्येक ठिकाणी. आता हा कठीण चिवरदानाचा कार्यक्रम हा आजपासून तो बंद होणार आहे. त्याच्यानंतर आता कार्तिकी पौर्णिमेचं महत्त्व काय, तर आपल्या प्रत्येक पौर्णिमेमध्ये काही ना काही धम्मामध्ये त्याचं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आता आजचं महत्त्व म्हणजे एक प्रसंग सांगणार आहे, तो म्हणजे काश्यप बंधूची धम्मदीक्षा.
हे कार्तिकी पौर्णिमेला झालेले आहे. आता या काश्यपी काश्यपी बंधूची धम्मदीक्षा, हे काश्यपी बंधू जे असतात हे मूळचे त्यांचं कुटुंब जे असतं ते वाराणसीचं असतं. आणि वाराणसीमध्ये त्या काश्यपाला तीन पुत्राचा प्राप्ती होते आणि तिथं तीन पुत्र हे जन्म असतात. आता हे कुटुंब जे असतं ते कुटुंब म्हणजे कर्मठ आणि धार्मिक असतं आणि इदो हे भूषित पण असतं, ते म्हणजे चांगलं शिकलं सवरलं म्हणजे चांगलं इदो भूषित असतं ते. आणि हे तीन पुत्र तिथं त्या वाराणसी वाराणसीमध्ये त्या कुटुंबात जन्माला येतात आणि त्याच्यानंतर काही कालांतराने हे एक मोठा जो मुलगा असतो तो काय करतो, उरुवेला वनामध्ये जाऊन तो आपली त्याला संन्यासी पद करतो तो. आणि त्याचं नाव उरुवेला वनामध्ये राहिल्यामुळे त्या मोठ्या मुलाचं नाव काय तयार होतं, उरुवेला काश्यप. आणि त्याच्यानंतर आपल्या भावाचं अनुकरण परंतु दुसरे दोघेही भाऊ करतात, तर एकाचं नाव असतं नदी काश्यप, कारण तो निरंजना नदीच्या काठाला तो आपलं स्थान निर्माण करत असतो, तो पण आपला संन्यासी बनतो. त्याच्यानंतर तिसरा जो बंधू असतो त्याचा, तो बंधू असतो तो आहे, त्याला म्हणतात गया काश्यप. कारण गया गावाच्या बाजूला तो आपलं वास्तव्य तयार करतो आणि त्या ठिकाणी तो आश्रम तयार करतो, त्याच्यामुळं त्याला पण आपण काय गया काश्यप म्हणून त्याचं नाव ठेवण्यात आलेलं असतं. म्हणजे असे हे कुटुंब जे आहे हे तिघा भावाचं ते एकामेकाचं मोठ्या भावाचं अनुकरण करत असतात. परंतु हा उरुवेला काश्यप हा मोठा बंधू असतो त्यांचा, त्याचे हा कर्मठ म्हणजे कर्मठ आणि एक कुटुंब कर्मठ आणि धार्मिक असतं. कर्मठ म्हणजे कर्मावर विश्वास ठेवणार. तर हे हे कुटुंब अग्निहोत्री आणि जटिल असतं, याला जटिल म्हणतात. यांना कोणाला, ह्या उरुवेला काश्यप या काश्यप लोकांना जटिल. कारण जटिल का म्हणतात, कारण ते केस ठेवल्यामुळे त्यांना जटिल काश्यप असं गृहीत धरल्या जातं आणि असे लोक म्हणत असतात. परंतु हे उर्विला काश्यप हा उरुवेला वे वनामध्ये त्याचा आश्रम स्थापन करीत असताना केलेला असतो त्यांनी, आणि त्याच्याकडे त्याच्या शिष्याची संख्या ही पाचशे असते.
आणि त्याच्यानंतर दुसरा जो असतो त्याचा भाऊ, त्याची स-, त्याच्या शिष्याची संख्या तीनशे असते आणि त्याच्यापेक्षा लहान जो भाऊ असतो त्याच्या शिष्याची संख्या ही दोनशे असते. म्हणजे अशी एकूण या काश्यपची ज्या शिष्य लोकांची संख्या जवळपास एक हजार असते. आता यांचा त्या उरुवेला काश्यप काश्यपांचा बऱ्याच ठिकाणी कीर्ती पसरलेली असते. आता ही कीर्ती पसरली असताना एक दिवस भगवंताला हे कळतं आणि भगवंताला कळल्यामुळे भगवंत या उरुवेल्या काश्यपच्या आश्रमात जातात. आता उरुवेल्या काश्यपच्या आश्रमात गेल्यानंतर भगवंताला विनंती करतात की तुझी जर आज्ञा असेल तर मला एक रात्र तुझ्या आश्रमामध्ये अग्निशाळेमध्ये मला राहू दे म्हणून. परंतु हा उर्विला जो काश्यप असतो तो भगवंताला नकार देत असतो आणि भगवंत परत त्याला वारंवार विनंती करतात की मला एक तरी रात्र राहू दे म्हणून. आता भगवंताचा उद्देश असतो की भगवंताला असं वाटतं की मी ह्या काश्यपाला एक उपदेश करेल म्हणून, आणि ह्या उपदेशाने भगवंत त्याच्याकडे जात असतात आणि तो अग्निहोत्रीचा म्हणजे अग्नीचा पूजक असतोय. कोण? काश्यप. आणि मग भगवंताला त्या अग्नीवरून एक त्यांना एक उपदेश द्यायचा असतोय म्हणून भगवंत त्याला वारंवार विनंती करतात. परंतु काश्यप म्हणतो की इथे या प्रदेशामध्ये जो राज्य करणारा मुचलिंद नावाचा नागराजा आहे तो फार शक्तिमान आहे आणि शक्तिमान असल्यामुळे तो अग्निपूजेला विरोध करतोय आणि त्याच्यामुळे तो रात्रीच्याला येऊन मला जेवढा त्रास देतोय तसा तुम्हाला ह्या त्रास देईल, म्हणून मी तुम्हाला इथं राहण्याची किंवा इथं येण्याची परवानगी देत नाही. आता हा काश्यपाने त्याला भगवंताला सांगितलंय, परंतु भगवंताला माहीत नसतंय की हे नागलोक जे आहेत हे भगवंताचे मित्र असतात आणि हे ते काश्यपाला माहीत नसतंय. परंतु हा नागराज म्हणजे मुचलिंद नावाचा जो राजा असतो ह्या काश्यपाला रात्रीच्या टायमेला खूप त्रास करत असतो. परंतु भगवंत परत त्याला वारंवार विनंती करतात काश्यपाला की नाही, राहू दे मला एक रात्र. मग अशी त्यांची चर्चा वारंवार होत असताना हो नाही हो नाही चर्चा होत असताना शेवटी काश्यप म्हणतो या चर्चेत काही अर्थ नाही, जे तुम्हाला ठरवायचंय तो ते तुम्ही ठरवू शकता. आणि मग हा भगवंतला काश्यप जेव्हा परवानगी देतो, भगवंताला त्याच्या अग्निशाळेमध्ये ते प्रवेश करतात आणि त्या ठिकाणी जाऊन राहतात. आता भगवंत त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर ते आपले त्या अग्निशाळेत प्रवेश करतात, त्या ठिकाणी आपलं आसन ग्रहण करतात आणि ते रात्रभर राहतात. आता हा मुचन मुचलिंद नावाचा राजा रात्रीच्या टायमिंगला नेहमीप्रमाणे येतो आणि भगवंताला आल्याच्या नंतर त्याच्या असे निदर्शनास येतं की अरे आज हा काश्यपाच्या ऐवजी हा इथे कोण आहे श्रामणेर. मग त्याच्या लक्षात येतं की तो भगवंताच्या चेहऱ्यावरची प्रसन्नता, शीलनता, परत जी शांतता बघून त्याला त्याच्या असं त्या मुचलिंद नावाच्या राजाला असं लक्षात येतं की हा कोणीतरी महत्त्वाचा श्रामणेर आहे आणि याच्या सानिध्यात येणं माझ्यासाठी खूप चांगलं आणि आनंददायी आणि सुखदायक आहे. म्हणून तो भगवंताच्या सानिध्यात येतो. आता काश्यपाला जसा हा त्रास देतो तसा हा नागराजा मुचलिंद हा भगवंताला त्रास देत नाही. आता ही प्रसन्नता पाहून भगवंताचं हे प्रसन्न मुद्रा पाहून तो भगवंताची सेवा करतो. मग हा सेवा करत असताना हे रात्रभर तो भगवंताची सेवा करतो, परंतु सकाळी आता काश्यपाला असं वाटलं की हा मुल मुल मुचलिंद नावाचा राजा जसा मला त्रास देतोय आता रात्रभर भगवंताला त्रास दिला असेल, म्हणून तो त्याला रात्रभर झोप येत नाही की भगवंताला हे त्रास देत असेल म्हणून त्याला झोप लागलेली नसते. सकाळ होते आणि सकाळच्या पारी हा आपल्या शिष्याला घेऊन आता काय झालं असेल बरं म्हणून तो शिष्याला घेऊन त्या शाळेमध्ये म्हणजे ते जिथं भगवंत आसन ग्रहण करून जिथं थांबलेले असतात त्या ठिकाणी जाऊन बघतो. बघता तो काय, हा मुचलिंद नावाचा राजा हा भगवंताची सेवा करताना दिसतो. हा काश्यपाला आश्चर्य वाटतं की हा एवढा त्रास मला देतो आणि हा भगवंताची सेवा करतो, परंतु त्याला असं वाटतं की भगवंताकडे काहीतरी चमत्कार किंवा जादू आहे, म्हणून तो म्हणतो बघू बघतो आणि भगवंताकडे बघून तो तो आणि सांगतो की तुम्ही या ठिकाणी राहू शकता. म्हणजे एक दिवस काश्यप भगवंताला राहू देण्याची न आज्ञा करणारा तो भगवंताच्या ह्या गोष्टी बघून भगवंताला म्हणतो की तुम्ही या आश्रमात राहू शकता. आता राहू शकता तर प्रत्येकाचा वेगवेगळा उद्देश असतो. आता यांना असं वाटतं काश्यपाला की भगवंत जर भगवंत जर ह्या ठिकाणी राहिले तर मुचलिंद नावाचा राजा मला त्रास देणार नाही. मग आता प्रत्येकाला असं वाटतं ना, मग हा काय करतो, काश्यप भगवंताला म्हणतो तुम्ही इथं राहू शकता, कारण भगवंतामुळे मुचलिंद नावाचा राजा हा मला त्रास देणार नाही, याच्यामुळे याचा माझा फायदा होईल. आता भगवंताचा उद्देश हा वेगळा होता, आता दोघांचेही उद्देश वेगवेगळे. मग भगवंताला असं वाटतं की की मी जर इथं राहिलो तर मी यांना उपदेश सांगू शकेल. कोणाला? काश्यपांना आणि त्याच्या पाचशे शिष्यांना. आता दोघांचेही उद्देश वेगवेगळे असतात आणि ह्या उद्देशाने हे दोघेही मग भगवंताला तो तिथं राहण्याची परवानगी देतो आणि भगवंत त्या ठिकाणी राहतात. आता भगवंत त्या ठिकाणी राहिल्याच्या नंतर भगवंताला काश्यपाला उपदेश करायचा असतो, परंतु काश्यपाला असं वाटतंय की भगवंत काहीतरी चमत्कार करतात ते, म्हणून भगवंताकडे काय ते लक्ष देत नाही काश्यप. पण काश्यपाला भगवंताचा उपदेश ऐकायचा नसतो, परंतु भगवंताला काश्यपाला उपदेश करायचा असतो. अग्नीवरून अग्निपूजक असतो हा काश्यप आणि जटिल असतो, जटिल म्हणजे केस वाढवलेला. तर मग भगवंत एक दिवस त्याला म्हणतात की काश्यप, तुला अरहंत आहे का तू? आता अरहंत म्हणजे काय हे त्या काश्यपाला माहीत नसतंय. मग भगवंताला तो म्हणतो अरहंत म्हणजे काय? तर भगवंत म्हणतात जो अष्टांगिक मार्गाचा चित्त करून जो आपल्या वासनाला ताब्यात ठेवतो त्याला अरहंत असे म्हणतात. आता त्याला कळलं नाही, मग अरहंत म्हणून भगवंत परत त्याला परत तो विचारतो आणि भगवंत त्याला समजून सांगतात अरहंत म्हणजे अष्टांगिक मार्ग. आता अष्टांगिक मार्ग तर तुम्हाला सगळ्यांना मी सांगितलेलाच आहे ग्रंथ वाचन करताना, सम्यक दृष्टी, सम्यक वाचा, सम्यक आजीविका ह्या गोष्टी. मग हे ते समजून सांगितल्याच्या नंतर परत त्याच्या मनामध्ये श्रद्धा उत्पन्न होते, काश्यपाच्या मनामध्ये. मग काश्यपाच्या मनामध्ये श्रद्धा उत्पन्न झाल्याच्या नंतर त्याला असं वाटतंय की भगवंतच्या बुद्धीला माझी बुद्धीची तुलना मी करू शकत नाही, कारण भगवंत हुशार असतात आणि मग त्यांच्या बुद्धीला माझी तुलना करू शकत नाही. आणि मग ते काश्यप हा धम्माची दीक्षा घेतो आणि त्याचे तो पाचशे शिष्य आणि तो धम्माचं आचरण करत असतो. मग भगवंत त्याला श्रामणेर करतात आणि मग त्याच्याकडे जे तो काय करतो, ज्याच्याकडे जे असलेल्या वस्तू आहेत, कपडे आहेत, काय आहे, तो आपल्या नदीच्या नदीमध्ये फेकून देतो. आता खाली त्याचे दोन भाऊ राहिलेले असतात, नदी काश्यप आणि गया काश्यप. मग आता हे जे सामान वाहून गेलेलं असतं, तरंगलेलं असतं, हे येताना त्याचे दोन्ही बंधू बघत असतात, अरे हे सामान तर हे माझ्या मोठ्या भावाचं आहे, काश्यपाचं आहे, उर्विला काश्यपचं. मग ते बघत असताना त्यांच्या मनामध्ये दुःख तयार होतं, त्यांना वाटतं काहीतरी विचित्र काहीतरी घडलं आहे किंवा काहीतरी वेगळं घडलं आहे. तर मग ते दोघे दुःखी अस्वस्थ होतात आणि दुःखी होतात आणि हे दोघे पण त्या उर्विल्या आश्रमाकडे येतात. आता उर्विल्या आश्रमाकडे आल्याच्या नंतर त्या पाचशे शिष्याला ते पण घेऊन येतात. एकाचे तीनशे शिष्य असतात आणि एकाचे दोनशे असतात. मग ते पाचशे शिष्यासहित घेऊन येतात. तेव्हा त्यांना असं दिसतं की हे सर्व काश्यप आणि त्याचे शिष्य श्रामणेर झालेत. मग आता त्याच्या लक्षात येतं, मग तो तो विचारतो आणि मग उरुल्या काश्यप भगवंताचा जो मा मार्ग आहे तो त्यांना समजून सांगतो. आणि मग त्याच्यानंतर ते दोघेही भाऊ परत आपल्या मोठ्या भावाचं अनुकरण करतात. आता हे दोघे भाऊ आपल्या दो दोघाचं अनुकरण करतात आणि मग तिथे भगवंत कार्तिकी पौर्णिमेला त्या दोघाला उपदेश करतात. आता तो उपदेश असा आहे, भगवंत सांगतात की तिन्ही बंधूला उपदेश करतात की लाकडावर लाकूड घासल्यावर जशी अग्नी बाहेर येते, एखादं सुकं लाकूड आहे आणि त्या लाकडावर लाकूड घासल्यामुळे जशी अग्नी बाहेर येते, तसा विचाराच्या गोंधळामुळे अग्नी निर्माण होते आणि अज्ञानाचा काळा धूर बाहेर येतो. आलं लक्षात तुमच्या? म्हणजे भगवंत म्हणतात जसं आपण एखाद्या लाकडावर, गुरुजीने बघा लाकडावर लाकूड आपण घातलं तर घर्षण होतं आणि ती आग पेटायला लागते. तसं भगवंत म्हणतात की जसं आपल्या मनामध्ये जर आपण अज्ञानी असलो आणि जर आपल्या विचारामध्ये जर गोंधळ झाला आणि त्या विचाराचा गोंधळ झाला तर आप जसा लाकडाचा धूर निघतो तसा आपल्या मनातून चित्तातून तो अज्ञानाचा धूर बाहेर निघतो आणि तो माणूस गोंधळून जातो जर अज्ञानी असेल तर. म्हणून भगवंताला आज सांगतात की माणसाचा जो अग्नी आहे हा अग्निपूजक असतोय, तर मग त्याला म्हणतात की तू जो अग्निपूजा करतो, इकडे अग्निहोत्री आहे, त्यांनी पाप पापातून माणूस मुक्त होत नाही. जो तो अग्निपूजा करतो तो त्याची हे करतो, मग ते समजून सांगतात. आणि म्हणून भगवंताने हे लाकडाचं एक छोटंसं उदाहरण दिलं. म्हणून भगवंत म्हणतात की माणसाचा अज्ञानामुळे काम वासना, काम वासनेमुळे जर आरे गेला माणूस तो तो कोणाचीही पर्वा करत नाही, तो अज्ञानामध्ये पूर्ण डुबल्या जातोय. त्याच्यानंतर क्रोध अग्नी, माणसाच्या मनामध्ये क्रोधाची अग्नी निर्माण झाली तर माणूस हैवानासारखे कामं करत असतोय. बरोबर आहे. कशाच्याही प्रती जर आपले द्वेष निर्माण झाला आणि एखाद्याच्या प्रती आपल्या मनासारखं नाही झालं तर आपल्याकडे क्रोध निर्माण होतो आणि त्या क्रोधामुळे आपण पाहिजे तसं व्रतन करत असतो, कारण आपल्याकडे धम्माचं हे आचरण नसतं. म्हणून भगवंत त्याच्यानंतर अविद्या म्हणजे अज्ञान. अविद्या म्हणजे जर आपलं अज्ञान असेल तर आपण कर्मकांडाकडे वळल्या जातो. म्हणून भगवंत सांगतात की जसा हा दर्शनाने अग्नी बाहेर निघतो आणि माणूस असा हा भस्मसात होतो या अग्नीमुळे, तसं आपण दुःख मुक्त होत नाही. म्हणून जर याचा आपण सगळ्या गोष्टीचा जर त्याग केला तर आपण या दुःखाकडे आपली वाटचाल हो, दुःख मुक्तीकडे आपण जात असतो. म्हणून भगवंत अष्टांगिक मार्ग शिकवतात आपल्याला. त्याच्यानंतर आपल्या वाणीनं दहा अकुशल कर्म किंवा दहा कुशल कर्म कसे असतात तेही शिकवतात. आणि अशा पद्धतीने हे समजल्याच्या नंतर ते तिन्ही काश्यप त्या दिवशी कार्तिकी पौर्णिमेच्या दिवशी त्यांचं दीक्षा होते. म्हणजे एक हजार शिष्य आणि तीन काश्यप बंधूची आजच्या कार्तिकी पौर्णिमेला ही दीक्षा झाल्यामुळे भगवंताच्या जीवनामधला हा महत्त्वाचा एक प्रसंग आहे. कारण यशस्वी दीक्षा झाल्यानंतर या तीन काश्यपची दीक्षा झालेली असते. म्हणून भगवंताला त्या काळामध्ये बिंबिसार राजा पण ह्या काश्यपाकडेच जास्त आकर्षण होत होता. परंतु लोक आश्चर्यचकित होतात की काश्यपची एवढी ख्याती आहे, एवढी कीर्ती आहे आणि हा भगवंताचा शिष्य आहे की भगवंत याचे शिष्य आहेत. परंतु हा स्वतः काश्यप स्वतः सांगतो की हे शिष्य जर मी आहे, भगवंत माझे गुरु आहेत आणि हा मी भगवंताचा शिष्य आहे. आणि भगवंताच्या जीवनामधला सगळ्यात मोठा हा एक महत्त्वाचा विजय आहे आणि हा विजय कार्तिकी पौर्णिमेला झालेला आहे. म्हणजे हा एक प्रसंग भगवंताच्या काळामध्ये कार्तिक पौर्णिमेचा ठरलेला आहे. आता दुसरा प्रसंग तुम्हाला सांगतो की दुसराही प्रसंग जो आहे तो सारीपुत्ताचा. कारण सारीपुत्ताची जे हे होते दीक्षा होते, सारीपुत्ताची पण दीक्षा कार्तिकी पौर्णिमेलाच होते आणि कार्तिकी पौर्णिमेला त्याचं महापरिनिर्वाण पण होतं. आता हा दुसरा पण प्रसंग कार्तिकी पौर्णिमेला का महत्वाचा म्हणून हे तुम्हाला मी सांगितलं. त्याच्यानंतर सारीपुत्त नावा ज्या तीन बहिणी असतात आणि हे सारीपुत्त पकडून दोघे भाऊ ह्या सहा जणांची पण दीक्षा परत कार्तिकी पौर्णिमेलाच होते. म्हणजे यांचं अख्खची अख्खं जे कुटुंब आहे त्याची आईसहित हे कार्तिकी पौर्णिमेला त्यांची भगवंताच्या दीक्षा होते. श्रामणेरची भिक्खू संघामध्ये ते दीक्षित होतात आणि याच्यामुळे हा कार्तिकी जी पौर्णिमा आहे ही बौद्ध धर्मामध्ये ही महत्वाची आहे. म्हणून हे दोन प्रसंग सांगून मी आजचा कार्यक्रम संपवतो. त्याच्यापूर्वी आपण धम्मपारमिता करू. समर सब पापस करणं कुशलस उपसंपदा सचित परियोदपन एतान बुद्धान शासन धम्मचरे सुचरितन सुचरितचरे धम्मचारे सुखसेति अस्मि लोके परमिहच न तावता धम्मधरो एवता बहुभासिती येचो अप्पामी सुखवान धम्म कायेन पसंती सव्य धम्मधरो होती यो धम्म नप्पमज्जिती. नत्ति मे शरणं आयं बुद्धो मे शरणं वरं एतेन सज्जवज्जन होतु मे जय मंगलं. नत्ति मे शरणं आयं धम्मो मे शरणं वरं एतेन सज्जवज्जन होतु मे जय मंगलं. नत्ति मे शरणं आयं संघो मे शरणं वरं एतेन सज्जवज्जन होतु मे जय मंगलं. साधु साधु साधु. पंचम प्रणाम. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. नमो बुद्धाय. जय भीम.